नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आपण दम बिर्याणी बनवलेल्या आहेत या ठिकाणी बघू शकताय, मस्त झाली होती आणि खूप छान टेस्ट आली होती या बिर्याणीला. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काही टिप्स आहेत आणि काही ट्रिक्स आहेत. मी पहिल्यांदाच ट्राय केली होती तर खूपच भारी झाली होती. बघू शकताय मस्त दिसत होती, दिसायलाही चांगली आणि खायला तर खूप लागली ही.
खूपच टेस्टी.
माझ्या घरात तर सगळ्यांनाच आवडली आणि मी पहिल्या प्रयत्नातच बाजी मारलेली आहे. तर बघू शकताय पहिल्यांदाच मी व्हेज बिर्याणी घरातल्या घरात बनवली होती, तर अप्रतिम दिसत होती, चवीलासुद्धा भन्नाट लागली होती. आणि आता इथं बघू शकता मी अर्धा किलो इतके बासमती जे अख्खा तुकडा असतो बा बिर्याणीचा तांदूळ तो घेतलेला आहे. तर बघू शकताय हाच आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे बिर्याणीसाठी, परफेक्ट आहे हा. तर अर्धा किलो इतका घेतलेला आहे. बरं आता याच्यामध्ये स्वच्छ जोपर्यंत पाणी निघत नाही तोपर्यंत तीन ते चार पाण्यानं आपल्याला धुवून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून याच्यामधलं जे पांढरं पाणी आहे ते काढून टाकायचं आहे. चोळून चोळून आपल्याला हे तांदूळ धुवून काढायचे आहेत आणि एक कमीत कमी अर्धा ते पाऊण तासासाठी याला भिजत ठेवायचं आहे वरती पाणी ठेवून. तर अशा पद्धतीचं जे पाणी पांढरं निघ निघालेलं आहे ते सगळंच आपल्याला टाकून द्यायचं आहे. जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला याला धुवून घ्यायचं आहे. इथं बघू शकताय मी धुवून घेतलेला आहे तांदूळ आणि आता एक तांब्या भरून पाणी याच्यामध्ये घालून घेत आहे आणि याला भिजत ठेवायचं आहे वरती झाकण ठेवून. आता याला बाजूला आता इथं बाजूला ठेवून दिलेलं आहे. आणि इथं मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. लांबका कांदा आपल्याला कापून घ्यायचा आहे, एकदम पातळ कापून घ्यायचा आहे आणि कडकडीत तेल गरम करायचं आहे, एक वाटीभर तेल. बरं आता हे तेल वाया घालवायचं नाही आपल्याला, कारण हे बिर्याणीसाठी आपण नंतर यूज करणारच आहोत. तर इथं सर्वात अगोदर आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. ब्राऊन कलर येईपर्यंत ता कांदा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर कलत्याच्या साहाय्याने याचे वेगवेगळे फांग करायचे आहेत किंवा वेगवेगळे पाकळ्या वेगवेगळ्या करायच्या आहेत. सतत परतत राहायचं आहे म्हणजे एकसारखा कलर येतो. बघू शकता इथं तर ब्राऊन कलर आलेला आहे आपल्या कांद्याला. आता ह्याला एका झारानं काढायचं आहे आणि वरनी वरती दाब द्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून याच्यातलं तेलाचा प्रमाण आहे तो निघून जाईल. अशा पद्धतीने मी काढून घेत आहे हे कांदा. आणि आता याच कढईमध्ये एक दहा बारा काजू मी एकातनं दोन भाग करून याला पण हलका कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. बरं आता काजू तुम्हाला घालायचं नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. बघू शकताय हलका कलर आला की लगेच आपल्याला याला काढून द्यायचं आहे. हे तेल आपण नंतर बिर्याणीसाठी यूज करणारच आहोत तडक्यासाठी. तर आता इथं चांगलं दोन ते अडीच वाट्या इतकं मी दही घेतलेलं आहे. लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला, धनेपूड, हळद आणि बिर्याणी मसाला मी इथं घेतलेला आहे. तर आता हे सगळेच मसाले याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. बरं अगोदर तुम्हाला फेटायचं असेल तर या दह्याला फेटू शकताय, तर मी फेटलेलं नव्हतं, तर अशाच मी भाज्या याच्यामध्ये मिक्स केलेल्या आहेत. तर बघू शकताय चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. बरं, दह्यामध्ये मीठ टाकलं की भात शिजवते वेळेस पण आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आता इथं जे भाज्या मी कापून घेतलेल्या आहेत त्याच्यामधले अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये मी थोडं थोडं अंदाज घेऊन याच्या याच्यामध्ये भाज्या टाकलेल्या आहेत. आता तुम्हाला जास्त जर मसाला पाहिजे असला तर तुम्ही जास्तही टाकू शकताय. तर मी इथं तांदळाचा अंदाज घेता घेता मी इथं म भाज्या टाकलेल्या आहेत. पण भरपूर असं झालं होतं, फक्त टॅमॅटो आणि थोडासा वाटाणा मी किंवा मटार इथं उरवलेलं आहे. बाकीच्या म भाज्या सगळ्याच मी घालून घेतलेल्या आहेत इथं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर बघू शकताय गाजर मटार इथं घालून घेतलेलं आहे मी.
टोमॅटो,
आणि आता इथं बीनस आणि फ्लावर शिमला घेतलेला आहे आणि ते सुद्धा याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. जरा मोठे मोठेच काप करून घेतलेले होते. तर बघू शकताय मस्त असं सगळं भाज्या आपण घालून घेतलेल्या आहेत या ठिकाणी. आणि आता बघू शकता इथं मी बटाट्याचे मोठे काप करून घेतलेले आहेत. दोन मोठे बटाटे मी क कट करून घेतले होते आणि ते सुद्धा याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. बघू शकताय मी पाण्यात ठेवले होते म्हणजे लाल पडणार नाही म्हणून. आणि आता आपण इथं मी पुदिना घेतलेला आहे, तर पुदिना याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि आता मी बारीक हे कोथिंबीर कापून घेतली होती ते सुद्धा याच्यामध्येच टाकून द्यायचं आहे आपल्याला. बरं, तडक्यासाठीही आपण ठेवणार आहोत नंतरनं पुढं चालून. आणि जो कांदा तळून घेतलेला आहे तो कुरकुरीत झाला होता कांदा, थोडासा कांदा बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि बाकीचा कांदा याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे म्हणू शकताय. तो आपल्याला थर लावते वेळेस टाकायचा आहे नंतरनं. तर बघू शकता इथं मी कांदा टाकून घेतलेला आहे.
लसूण.
लसूण आणि अद्रक वाटून घेतलेलं याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि हाताने आता एकजीव करून घ्यायचं आहे याला. तर बघू शकता एकजीव असं करायचं आहे जे जेणेकरून सगळे मसाले कोट झाले पाहिजे किंवा भाज्यांना लागले पाहिजे. आता इथं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये अख्खे खडे मसाले थोडेसे घालायचे आहेत. शहाजिरा टाकायचा आहे, हिरवी इलायची, तेजपत्ता, दालचिनी सगळं घालून तडतड झालं की मग याच्यामध्ये पाणी ओतून द्यायचं आहे, लिंबाचा रस पिळून द्यायचा आहे. तर बघू शकता चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि इथं पाण्याला उकळी आली की खडे मसाले झाऱ्याच्या साहाय्याने बाजूला काढून द्यायचे आहेत. आणि इथं जे आपण तांदूळ भिजत घातलं होतं पाऊण तासासाठी ते तांदूळ आता याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत आणि ढवळून घ्यायचं आहे. तर आता इथं भात आपल्याला अगोदरच शिजायला लावायचा आहे आणि हे बाजूच्या गॅसवर मी ट्रान्सफर करून देणार आहे भाताची कढई. आणि इथं बघा आता एक पसरट टोप घेतलेला आहे, तिच्यामध्ये सुद्धा तेल गरम करून घेतलं की खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. हिरवी मिरची, पुदिना, कढीपत्ता सगळं टाकून द्यायचं आहे, लसूण टाकून द्यायचं आहे याच्यामध्ये. आणि मस्त जरा कलर आला की मग याच्यामध्ये आपण जे भाज्या कोट करून घेतल्या आहेत दह्यामध्ये किंवा मिक्स करून घेतल्या आहेत ते सुद्धा याच्यामध्ये टाकायच्या आहेत, परतून घ्यायचं आहे. आणि पनीरचे तुकडे करायचे आहेत मोठे मोठे, ते सुद्धा याच्यामध्ये टाकून द्यायचे आहे.
भात आता आपल्याला ऐंशी टक्के इतका शिजवायचा आहे.
तिकडं भात आता आपला शिजून झालेला आहे.
बघू शकताय भात आता आपला ऐंशी टक्के शिजून झालेला आहे.
कमीत कमी भात आपल्याला ऐंशी
एक जण ओतायचा आणि एक जण चाळण धरायची राहते, पण माझ्या घरी कोणीच नव्हतं, मी एकटीच होते, म्हणून मग इकडं तिकडं बॅलन्स होत होतं चाळणचं. तर आता खालचं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे, म्हणजे जेणेकरून भाता भाताला ऊब लागली नाही पाहिजे खालची खालच्या पाण्याची. तर इकडं भाज्यासुद्धा परतून आपल्याला कमीत कमी सात ते आठ मिनटं झालेलं आहे. बघू शकताय मस्त अशा भाज्या हलक्या मऊ पडलेल्या आहेत या ठिकाणी. आणि ते आता मी दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे भाज्या.
बिर्याणीला दम देण्यासाठी
आता इथं थर थर लावून घ्यायचा आहे. आता जरी पचपचीत दिसत असल्या भाज्या तरी दम दिल्याच्या नंतर एकदम कोरड्या होत्या, ते पुढं चालून मी तुम्हाला सांगणारच आहे. जे आपण भाज्याचा थर खाली लावायचा आहे सर्वात अगोदर. आणि आता इथं मी जे भात श शिजवून घेतलेला आहे त्याचा एक थर लावून घ्यायचा आहे. बघू शकताय अशा पद्धतीने. तर थर लावायचं तुमच्यावर अवलंबून आहे, कारण किती थर लावायचे. मी इथं दोन ते तीन थर लावून घेतलेले आहेत भाताचे. तर बघू शकता इथं मी काजू तळून घेतलेले आणि जो कांदा आपण बाजूला काढून ठेवलेला आहे तळून घेतलेला तो सुद्धा याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आणि आता इथं केसरचं दूध मी गरम दुधामध्ये केसर भिजत घातलं होतं ते सुद्धा याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. चव खूप छान येते केसरच्या दुधाने. आणि थोडंसं कोथिंबीर पुदिना टाकून घ्यायचा आहे. पुदिना जर तुम्हाला आवडत असेल तर जास्त टाकू शकताय, पण मी अगोदरमध्ये कोट करते वेळेस किंवा मिक्स करते वेळेस तिथंच घालून घेतलेलं होतं.
दह्या
तर बघू शकताय मी इथं सगळ्याच भाज्या आता टाकून दिलेल्या आहेत या ठिकाणी. पण दम देण्यासाठी असा टोप लागतो बिर्याणीला. तर बघू शकताय अशा पद्धतीने आपण भाजी भाज्या सगळ्याच ओतून दिलेल्या आहेत या ठिकाणी. तर आता भाताची जी लेयर आहे सगळीच आपल्याला ओतून द्यायची आहे या ठिकाणी, किंवा थर लावायचा आहे भाताचा. बघू शकताय पसरवून द्यायचा आहे, हलका पातळ लेयर करायची आहे सगळाच, म्हणजे पसरट टोप घ्यायचा आहे. बरं पसरट टोप नसेल तर आपल्याला पाच लिटरचा जो कुकर असतो ना त्याच्यामध्ये सुद्धा दम दिला तरी चालेल. बघू शकताय मस्त असं पसरवून दिलेलं आहे या ठिकाणी. आणि आता इथं केसरचं दूध परत ओतून देणार आहे मी. तर आता सगळंच दूध आपल्याला याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे. तर ओतून दिल्याच्या नंतर मग याच्या या ठिकाणी मी जे काजू तळून घेतले होते ते गार्निशिंगसाठी ठ थोडेसे ठेवून बाकीचे याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. आणि आता इथं तळलेला कांदा वगैरे वरनं टाकून द्यायचा आहे. आणि आता हा झाला थर लावून द दम बिर्याणीचा. आणि आता इथं तवा ठेवलेला आहे खालच्या खाली आपल्याला. आणि गॅसची फ्लेम सुरुवातीला गरम होईपर्यंत मोठी ठेवायची आहे आणि नंतरनं मीडियम करायची आहे, जास्त लो करायची नाही. आणि आता वरती टोप ठेवून द्यायचा आहे बिर्या बिर्याणीचा आणि पंचवीस मिनिट इतकं आपल्याला दम देऊन घ्यायचं आहे बिर्याणीला. नंतर तुम्ही बघू शकताय मस्त असा दम देऊन झालेला आहे, अप्रतिम दिसत होता.
बघू शकता.
खालच्या तळाला मी दाखवलेलंच आहे तुम्हाला की पाण्याचं प्रमाण अजिबात राहिलेलं नाही याच्यामध्ये.
सगळा ॲब्झॉर्ब होऊन गेलेला आहे. तर मस्त असा दम देऊन झालेला आहे. सर्व करण्यासाठी आता आपली व्हेज दम बिर्याणी रेडी आहे म्हणू शकताय. माझा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. परत भेटू परत अशा एका पुढच्या रेसिपीमध्ये, नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.